नमस्कार, Supriya's Kitchen & Lifestyle या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यासाठी खास थंडगार पाचक अशी सोलकढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे आपण 3 नारळ घेतलेले आहेत आणि त्याचे असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. इथे आपण ओले नारळ हे यूज करणार आहोत. त्यानंतर आता इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे नारळाचे बारीक केलेले काप घालायचे आहेत आणि आपल्याला इथे या नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. तर यासाठी इथे आपण एक ग्लास पाणी घालणार आहोत आणि याचं पण मिक्सरवरती वाटण करून घ्यायचं आहे. सोलकढी हे कोकणातील एक प्रसिद्ध पेय असून कोकणातील प्रत्येक घरामध्ये संपूर्ण जेवणाचा बेत केल्यानंतर जिरवणी म्हणून सोलकढी केली जाते. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. इथे आपण आता याचं नारळाचं दूध काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण एक पांढरं स्वच्छ कापड घेतलेलं आहे आणि एका भांड्यामध्ये आपण हे जे मिक्सरवरून वाटण केलेलं आहे त्याचं आपण दूध काढून घेणार आहोत. तुम्ही Supriya's Kitchen & Lifestyle या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. आता अशा प्रकारे आपण या नारळाचं हे सगळं दूध काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण या नारळाचं दूध काढून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरवरती फिरवून पुन्हा आपल्याला याचं दूध काढून घ्यायचं आणि जे बाकीचे राहिलेले जे नारळाचे काप आहेत त्याचंसुद्धा आपण इथे दूध काढून घेतलेलं आहे. आता सोलकढीला टेस्टी बनवण्यासाठी इथे आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत. साधारण 10 ते 12 मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता. त्यानंतर आलं घेतलेलं आहे. त्यानंतर 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या आहेत. त्यानंतर जिरे आपण इथे घालायचे आहेत, म्हणजे याने एक छान टेस्ट येते. आणि आपल्याला इथे कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. त्याचसोबत आता इथे थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. घरात मासे, चिकन किंवा मटणाचा बेत असेल तर हमखास सोलकढी करण्यात येते. सोलकढी म्हणजे ताकासाठी असलेला पर्याय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. यासाठी कोकम आणि नारळाचं दूध या पदार्थांची गरज असते. खरं तर सोलकढी तुम्ही नुसतीच पिऊ शकता किंवा भातावरही खाऊ शकता. आता हे मिक्सरवरून आपल्याला जे वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा आपण इथे गाळून घेणार आहोत. काही जण याला असंच यामध्ये घालतात, पण ह्याला एक छान टेस्ट येण्यासाठी आपण इथे गाळून घेणार आहोत, म्हणजे हे दातामध्ये कुठेही लागणार नाही, छान अशी सोलकढीची टेस्ट लागते. तर इथे आपण हे गाळून घ्यायचं आहे.
उन्हाळ्यासाठी सोलकढी अत्यंत फायदेशीर ठरते. यामध्ये वापरण्यात येणारं कोकम, आगळ आणि नारळाच्या दुधामध्ये निसर्गतः थंड गुणधर्म असतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी सोलकढी ही उत्तम ठरते. हे गाळून घेतल्यानंतर याला आपण थोडंसं हलवून घेऊयात. इथे पाहू शकता तुम्ही याला ग्रीन शेडमध्ये कलर आलेला आहे. आता इथे आपण जे मेन इन्ग्रेडियंट्स आहेत ते म्हणजे कोकमचे आगळ असतं, ते इथे आपण घालणार आहोत. तुम्ही इथे कोकमसुद्धा घालू शकता. कोकम पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि त्याच्यानंतर त्याचा जो रस असतो ते ह्यामध्ये तुम्ही घालू शकता. इथे आता आपण चवीनुसार कोकमचा आगळ घालून घेणार आहोत. साधारण इथे मी 7 ते 8 हे टोपणमध्ये आपण आगळ घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आणि सोलकढी कशी लागते म्हणजे याची टेस्ट कशी लागते त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आता साधारण 7 ते 8 इथे हे जे छोटे आपण स्कूप दिलेला आहे त्याच्याने आपण इथे आगळ घालून घेतलेला आहे. याला थोडंसं आपण मिक्स करून घ्यायचं. त्याच्या आधी इथे आपण थोडीशी साखर घालायची आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. इथे आपण थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याची मी टेस्ट करून पाहिली आहे. इथे थोडंसं आगळ कमी वाटतंय मला, म्हणून मी यामध्ये पुन्हा आगळ ॲड केलेला आहे. आता पाहू शकता तुम्ही सोलकढीला किती छान कलर आलेला आहे, मस्त असा पिंकिश कलर आलेला आहे. त्यानंतर इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला हे ह्यामध्ये ढवळून घ्यायचं आहे आणि हे थंड करण्यासाठी आपण इथे फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा.